Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरातही शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या मुली सुरक्षित नाहीत. नगर शहर आणि उपनगरात तीन वेगवेगळ्या छेडछाडीच्या घटना. शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या तीन अल्पवयीन मुलींची छेड काढल्याचा प्रकार समोर आलाय. नगर शहर आणि उपनगरात या तीन वेगवेगळ्या घटना घडल्या आहेत. या प्रकरणी पीडितांनी शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडितांच्या फिर्यादीवरून विनयभंग, पोस्को आदी कलमांनुसार कोतवाली पोलीस ठाण्यात एक, भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल झाले आहेत. दरम्यान बदलापूर येथील घटनेनंतर राज्यभरातून संताप व्यक्त होत असताना नगर जिल्ह्यातही महिला मुलींवरील अत्याचार होत असलेल्या घटना थांबायला तयार नाहीत. नगरमध्ये राहणाऱ्या अल्पवयीन मुलीने वय वर्ष सोळा दिलेल्या फिर्यादीवरून गौरव बापू ठोंबे राहणार वंजार गल्ली मंगलगेट याच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसरीकडे नगर तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या अल्पवयीन मुलीने वय वर्ष चौदा शनिवारी दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आदित्य अनिल शिंदे राहणार गौतम नगर भिंगार, रोहित राजू अल्लाट, विश्वानंद मारुती बनसोडे दोघे राहणार वडारवाडी भिंगार आणि प्रेम अंकुश जाधव राहणार सैनिक नगर भिंगार अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. तर उपनगरात राहणाऱ्या अल्पवयीन मुलीने वयवर्ष सोळा दिलेल्या फिर्यादीवरून राहुल मारुती अळकुटे राहणार वडारवाडी भिंगार याच्या विरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अल्पवयीन मुलगी एकवीस ऑगस्ट रोजी चार ते साडेचार वाजण्याच्या सुमारास राहुल आळकुटे याच्या दुकानात सामानाचे सुट्टे पैसे मागण्यासाठी गेली होती. तिने राहुलकडे पैसे मागितले असता व तिच्या आई वडिलांसोबत मागील भांडणाच्या कारणावरून राहुलने तिला दुकानात ओढले, तिच्यासोबत लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे करत आहेत. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.